महाराष्ट्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकूण 9 कोटी 50 लाख कोटी मतदार आहेत. यातील केवळ 2% मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार असून 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. तर 18 ते 19 वयोगटातली मतदारांची संख्या 16,90,000 आहे. असं म्हटलं जाते की या मतदारांची संख्या केवळ 2% आहे, परंतु खरं असं आहे की केवळ 2 ते 3% मतदारच निवडणुकीत विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचं मत एक मत किती मोठे यावरून दिसून येते. महाराष्ट्रात मात्र गेल्या वेळी ही संख्या 9 कोटी 25 लाख होती. राज्यात दर 1000 पुरुषां मतदारांमागे 933 महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदारसंख्यात 925 इतकी होती. म्हणजे मागील आणि ह्या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदारसंख्येत फक्त 8 मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यात अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली म्हणून मतदानात अधिक झाले आहे. महाराष्ट्रातील 36 पैकी 5 जिल्हे असे आहेत जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आहेत. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त 8.1 लाख मतदार आहेत. राज्यात 30 ते 50 वयोगटातील 2 कोटी मतदार आहेत, तर 20 ते 30 वयोगटातील 1 कोटी 80 लाख मतदार आहेत. 80 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या 18.60 हजारांपेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी 60.36% होती आणि 2019 मध्ये 61.44% इतकी होती. दरम्यान 11 निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त 62 इतके मतदान झाले. 1995 वगळता महाराष्ट्रात 71.69% मतदान झाले होते. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद किंवा दहशतवादी हे सर्वात मोठं कारण मानले जाते. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समाजापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशासह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे 80% आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त 61% नाव नोंदवतात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट टीम, महाराष्ट्र.
नमस्कार. माझे नाव हरीश देवमन निकम. मी माध्यमिक शिक्षक आहे. आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीचे वारे सर्वीकडे वाहू लागले आहेत. या निवडणुकीमध्ये जे मतदार आहे, साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 9, 9.5 कोटी मतदार आहेत. या 9.5 कोटीमध्ये 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार आहेत आणि महिलांची संख्या जवळजवळ बरोबरीने, म्हणजे 4 कोटी 60 लाख महिलांचं मतदान आहे. या सर्व मतदारामध्ये साधारण 9.5 कोटी मतदारांमध्ये तरुणांची संख्या मात्र खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे 18 ते 19 या वयोगटातील नव मतदार म्हणू आपण त्यांना, तर त्यांची संख्या 17 लाख आहे. आणि 30 ते 50 हे सुद्धा तरुणांमध्ये येतात. म्हणजे साधारण 18 ते 50चा जर विचार केला तर 2.25 कोटी मतदार हे तरुण मतदार आहेत. आणि आगामी काळामध्ये ही जी निवडणूक होणार आहे, या निवडणुकीमध्ये या तरुणांचं मतदार, म्हणजे हे तरुण खरं मुख्यमंत्री ठरवणार आहेत, पण या तरुणांच्या हाती भविष्यातला मुख्यमंत्री ठरवण्याची जबाबदारी आहे. आणि म्हणून या तरुणांनी मतदान केलं पाहिजे. मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, म्हणून मतदानाला गेलं पाहिजे. इतरांनाही सांगितलं पाहिजे, आपल्या कुटुंबातल्या घटकांना, कुटुंबातल्या स्त्रियांना, विशेष करून स्त्री जे असते तर ती मतदानाला जाण्याचा कंटाळा करते, पण स्त्रियांनी, वृद्ध माणसांनी, वयस्कर आई वडील, मित्र यांना जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. आणि आगामी काळामध्ये, भविष्यामध्ये आता ह्या मतदारांनी काय केलंय, मागचा जर मतदाराचा विचार केला आपण, म्हणजे नवीन मतदार फक्त 2% आहेत आणि उरलेले 98% मतदार हे जुने आहेत. या जुन्या मतदारांनी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोघंही म्हणजे यांचा राजकारणी यांचा अनुभव घेतलेला आहे. साधारणपणे मतदान जर मोठ्या प्रमाणात झालं तर निश्चितपणे भविष्यामध्ये सरकार त्यांच्या दृष्टीने, तरुणांच्या दृष्टीने विचार करेल, अशी अपेक्षा व्यक्त करायला काही हरकत नाही. पुन्हा मी एकदा विनंती करतो की मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये काही झालं तरी मतदानाला जाणं, मतदान करणं आणि प्रामाणिकपणे मतदान करणं, कोणत्याही पद्धतीने जे काही प्रलोभनं दिली जातात ते न घेता मतदान करणं ही सर्व नवमतदारांना आणि सर्व महिला पुरुष मतदारांना माझी विनंती आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.